नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या नाश्ता करायला बसलेले असतानाच निरूपा आता जबरदस्तीने स्वतःच्या हाताने पटापट त्याला नाश्ता भरवत असते आणि म्हणत असते, सत्या पटापट पोटभर खाऊन घे बरं का. सत्याला मात्र धक्काच बसतो, या निरूपाला नेमकं काय झालंय, ती स्वतःच्या हाताने मला का भरवते? त्याच वेळेस सत्याच्या हातनं लगेच चमचा खाली पडतो. आता मीरा पटकन चमचा उचलण्यासाठी खाली वागते, त्याच वेळेस सत्याही खाली वागतो. दोघांचीही आता एकमेकांना धडक झालेली असते. दोघेही आता आपल्या डोक्याला हात लावतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, अगं काय चालू आहे तुझं? एक चमचा घेण्यासाठी दोघांना वाकायची काय गरज आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो मला माहिती नव्हतं ना हे वागतील म्हणून, आणि म्हणून मी वाकले आणि अचानक दोघांची टक्कर झाली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जाऊ दे सत्या, तू लक्ष देऊ नको, तू पटपट नाश्ता करून घे बरं, चल बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हा चमचा खराब झालाय, जा बरं धुवून आण. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे. त्याच वेळेस सत्याच्या हातनं तो चमचा हिसकावून घेते निरूपा आणि म्हणू लागते, कशाला धुवून आणायचा आहे, आपल्याकडे भरपूर चमचे, दुसरा घेऊ, चल हा घे दुसरा, खा पटापट. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगदी बरोबर निरूपा, तू जे बोलते ना ते अगदी बरोबर आहे, आपल्याकडे खूप सारे चमचे आहे, पण तुझा तो बाबड्या तो चमचा नाही आहे, तो तर झाऱ्या आहे झाऱ्या. त्यावर निरूपा हसतच म्हणू लागते, अगदी बरोबर बोलतो ना सत्या तू, पण तू ना बडबड करण्यात टाईम वेस्ट करू नको, तू लवकर टपाटप आवर. त्याच वेळेस आता सत्या मनाशीच म्हणू लागतो, नेमकं या बाईच्या मनात काय चालू आहे, अशी का वागायली ही, नक्कीच काहीतरी गडबड झालेली दिसते. त्याच वेळेस आता निरूपा मीराला म्हणू लागते, ए मीरा अगं तू माझ्याकडे काय बघत बसली, मी बसते इथे, तू जा पटकन किचनमध्ये आणि स्वयंपाकाला लाग, जा स्वयंपाकाची तयारी कर, माझ्या बाळाला काय हवं नको ते सगळं मी बघेल, मी त्याला पोटभर जेवू घालेल, जा पटकन तू. आता मीराला तर धक्काच बसतो. तेव्हा मीराही मनाशीच म्हणू लागते, सासूबाईंना अचानक का झालंय, नेमकं एवढं प्रेम कसं होती चाललंय यांच्यावरती. आता लगेच मीरा किचनमध्ये निघालेली असताना सत्या म्हणू लागतो, धूमकेतू थांब एक मिनिट, धूमकेतू तू इकडे. आता लगेच मीरा पुन्हा मागे येते आणि सत्याजवळ येऊन उभी राहते आणि म्हणू लागते, काय झालं? तेव्हा सत्या पटकन धूमकेतूच्या हाताला चिमटा घेतो. आता धूमकेतू जोरात ओरडते. तेव्हा निरूपाला मात्र राग येतो. निरूपा पटकन डोक्याला हात लावते आणि मनाशीच म्हणू लागते, या दोघांची तर ना खूप नाटकं चालू आहे, कसं यांना बाहेर काढायचं ना तेच कळत नाही. एकदा का हा सत्या गेला ना या फुलवालीला पण मला घरातनं कटवावं लागेल, तेव्हा कुठे ते पाहुणे येतील. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं नेमकं हे खरं आहे का खोटं आहे मला हेच समजेनासं झालंय, म्हणून तुला चिमटा काढलाय, म्हणजे हे समजा खरं आहे? निरूपा अगं तू डोक्यावर पडली वगैरे तर नाही ना, काय झालंय तुला नेमकं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ सत्या, मी तुझी आई आहे की नाही, आणि आईला काय वाटतं आपल्या मुलाने पोटभर जेवावं, काम करावं. कसं आहे सत्या तुला माहिती आहे, अरे या घराची जबाबदारी तुझ्यावरती आहे, या घराचा कर्ता पुरुष आहे तू, आणि त्यामुळे तुला सगळं काही खायला प्यायला व्यवस्थित असलं पाहिजे की नाही. आता तुला काम शोधायला जायचं आहे, तू सांगलीचा सत्यादादा आहे, मग तुला काम मिळणार नाही असं होणारच नाही. म्हणून म्हटलं याला पोटभर जेवू घालावं आणि मग पाठवावं. तो बबड्या काय आड्यावरचं पाणीच आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा निरूपा, अगं काय बोल बोलली तू, पुन्हा बोल. आता सत्या लगेच निरूपाच्या तोंडाजवळ असा कान घेऊन येतो आणि म्हणू लागतो, बोल बोल पुन्हा बोल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे सत्या तू या घरचा जबाबदार पुरुष आहे आणि तो बबड्या काय आडावरचं पाणी. तेव्हा सत्या लगेच आता हात जोडतच म्हणू लागतो, वा निरूपा काय एक नंबर वाटतं ना तुझं बोलणं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना, मग तू टाईम वेस्ट करू नकोस, चल पटापट पटापट खाऊन घे. असे म्हणून निरूपा आता पुन्हा त्याला भरू लागते. त्याच वेळेस आता लगेच मीरा सत्याला म्हणू लागते, हो तुम्हाला काम शोधायला जायचं आहे की नाही, मग ना तुम्ही दुपारी जेवायला घरी जा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल धुमकेतू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कशाला, अजिबात चालणार नाही. हे बघ सत्या, अरे तू टाईम वेस्ट करू नको, तुला काम शोधणं खूप गरजेचं आहे की नाही. मग तू आजचा दिवस सगळीकडे फिर, तुला नक्की काम मिळेल. आणि हे बघ सत्या, तू काळजी करू नको, मी ना तुला डबा भरून देते. मीरा जा पटकन त्याच्यासाठी डबा भर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कशाला डबा, नाही नाही नको, मला डबा वगैरे नको आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं काय करते मीरा, अगं जाय ना तू किचनमध्ये स्वयंपाक कर बरं. आता मीराई मात्र निरूपाकडे बघत बघत आता किचनकडे निघालेली असते. त्याच वेळेस सत्याला मात्र आता निरूपावरती डाऊट आलेला असतो. तेव्हा सत्या मात्र मनाशीच निरूपाकडे बघत विचार करत असतो. तेवढ्यात लगेच आता पंकज येतो आणि म्हणू लागतो, मम्मा अगं चल ना, मला खूप भूक लागली, मला नाश्ता दे ना. तेव्हा तो खुर्चीवरती बसणार. तेच निरूपा जोरात ओरडते आणि म्हणू लागते, ए बाबड्या थांब, तुला नाश्ता मिळणार नाही. जोपर्यंत सत्याचं पोट भरत नाही, त्याचा नाश्ता होत नाही, तोपर्यंत बाकीच्यांना नाश्ता मिळणार नाही. आता मात्र पंकजला धक्काच बसतो. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं काय बोलतेस तू. तेव्हा निरूपा लागते, सांगितलं ना सत्याचं होईपर्यंत कुणालाही नाश्ता मिळणार नाही, चल जा तू निघ हॉलमध्ये बैस. आता मात्र पंकजचं तोंड एवढंसं झालेलं असतं, पण आता मम्माला काय बोलावं काही सुचत नाही. तोही आता हॉलकडे निघालेला असतो. तेवढ्यात निरूपा आता किचनमध्ये जाते. त्याच वेळेस आता लगेच सत्या मात्र विचार करू लागतो, अरे बापरे, आज मी बाबड्या झालोय आणि या बाबड्याला चक्क नाश्ता दिला नाही या निरूपाने. नेमकं चालू आहे काय या निरूपाचं, या बाईचा नेमकं या पाठीमागे काय स्वार्थ आहे ना, हे शोधलंच पाहिजे. त्याच वेळेस आता पंकज मात्र आपलं पोट चोळत आता हॉलकडे निघालेला असतो. त्याला खूपच भूक लागलेली असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, इकडे फुसक्या. आता लगेच पंकज पाठीमागे वळून बघतो आणि म्हणू लागतो, मी. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो हो ये इकडे. आता लगेच पंकज म्हणू लागतो, बोल काय काम आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, भूक लागली तुला, खायचंय तुला. आता पंकजला वाटतं की सत्या त्याच्या ताटातला मा नाश्ता मला देईल. तेव्हा तो पटकन खुर्चीवरती बसायला जाणार. ते सत्या म्हणू लागतो, दिला असता रे पंकज, पण कसं आहे तुझी मम्मा नाही म्हणाली ना, ती म्हणाली की सत्याचं झाल्याशिवाय कुणालाही नाश्ता मिळणार नाही. आज हा सत्या बबड्या झालाय आणि तू पनोती झालाय, त्यामुळे आज तुला नाश्ता मिळणार नाही आहे, तू माझं होईपर्यंत वाट बघ. आता मात्र पंकजला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ हॉलमध्ये आलेले असतात. आता सुधाकर भाऊ लगेच पंकजला म्हणू लागतो, अरे पंकज तू असा उभा का? अरे नाश्ता करायचा नाही आहे का तुला? बैस पटकन. तेव्हा पंकज म्हणू लागतो, पप्पा अहो आज मम्माला काय झालंय बघा ना, अहो मला म्हणाले की सत्याचं झाल्याशिवाय कुणालाही नाश्ता मिळणार नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊंनाही धक्का बसतो. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, काय बोलते पंकज, चक्क निरूपा असं म्हणाली. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, हो ना पप्पा बघा ना काय झालंय तिला. त्याच वेळेस आता निरूपाने इकडे किचनमध्ये जाऊन सत्यासाठी डबा भरलेला असतो. निरूपा पटकन डबा घेऊन येते आणि सत्याजवळ ठेवत म्हणू लागते, हे बघ सत्या, तुझ्यासाठी ना मी डबा भरलाय बरं का, दोन भाकऱ्या जास्त भरलाय, पोटभर जेव. आणि खालच्या डब्यात मस्त खीर बनवलेली, ती खीर पण दिली, खीर पण खाऊन घे बरं का. आता सुधाकर भाऊ तर निरूपाकडेच बघू लागतात. पंकजलाही काय करावं काही सुचत नाही, मम्मा अशी का वागते? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे माझ्यासाठी एवढा डबा? अरे बाप, तुझी बायको काय रात्री झोपल्यानंतर पलंगावरनं पडली का, डोक्यावर पडली वगैरे तर नाही ना? तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं काय झालं हे सगळं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही गप्प बसा हो, मी जे काही करते ना ते अगदी बरोबर आहे. सत्या या घराचा पुरुष आहे, करता पुरुष, आणि त्याला एकदम व्यवस्थित खायला प्यायला मिळालंच पाहिजे, म्हणून मी त्याला पोटभर डबा दिलाय बरं का. सत्या दुपारी जेवण कर बरं का, घरी यायची काहीही गरज नाही. तेव्हा सत्या मला लागतो, नाही नाही निरूपा, अगं मला डबा न्यायचाच नाही आहे, आज डब्याची गरजच नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या अरे असं काय करतोय, हे बघ भरलेला डबा कधीही घरी ठेवू नये, तो घेऊन जावाच लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, घरी ठेवू नये ना, मग एक काम कर बाबड्या, हा डबा तू घेऊन जा. तेव्हा पंकज लागतो, काय मी? नाही नाही मला नकोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाबड्या असं काय करतो, भरलेला डबा घरी ठेवू नये, तू घेऊन जा, मी ना घरीच जेवायला येईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कशाला येतोय घरी जेवायला, अरे तिकडे जेव ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तू नाश्ता एवढा प्रेमाने भरवलाय मला, तर जेवण किती प्रेमाने भरवशील, आणि मला हे प्रेम व्हायला जाऊ द्यायचं नाही आहे. निरूपा मला तुझ्या हातनं पोटभर जेवायचं आहे, त्यामुळे ना मी जेवायला घरीच येणार. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे पण तुला काम शोधायचं आहे ना, मग काय गरज आहे? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, एकदा ठरलं नाही सत्याचं निरूपा की ठरलं, सत्या जेवायला घरी येणार म्हणजे येणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे तुला जेवायला घरी यायचं आहे ना, तू ये, पण दोनच्या नंतर या, कसं आहे ना म्हणजे मला बाहेर जायचं आहे ना, मग तू येशील मी घरी नसेल, मग आपण जेवणार कसे बरोबर, त्यापेक्षा ना तू दोनच्या नंतर ये, तोपर्यंत माझंही काम होईल आणि तूही तोपर्यंत काम शोध. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो मग या हा लवकर जेवायला. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मीरा अगं तू काय करते इथे, तू एक काम कर, मी घरातली सगळी कामं आवरते, तू पटकन जा आणि मिरच्या दळून आण. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय अहो सासूबाई पण अजून आठ दिवस मिरची पावडर पुरेल एवढी आहे, कशाला एवढ्या लवकर, नाही नको. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना अगं आता पाऊस नाही, दोन तीन दिवस पाऊस बंद आहे, आणि नंतर मी बातम्यात बघितलंय इतका कसा पाऊस येणार आहे, धो धो पाऊस येणार आहे, आणि नंतर मग तुला कुठेही जायला जमणार नाही, त्यामुळे माझं ऐक, तू पटकन जा. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई पण तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगितलेलं समजत नाही का तुला, काय काम आहे का घरात? तेव्हा लगेच सत्या आता निरूपाकडे बघू लागतो. त्याच वेळेस हसतच निरूपा म्हणू लागते, म्हणजे मला म्हणायचं आहे की मीराला खूप आरव आहे ना, म्हणजे ती खूप टपाटप कामं आवरत असते ना, म्हणजे अशी कामं पडूच देत नाही, म्हणून म्हटलं तुला तरी काय काम आहे आता, तू तेवढी मिरची पावडर दळून आण. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तू आम्हाला हकलवायली काय घरातनं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी कशाला तुम्हाला फुटवायले घरातनं, असं काही नाही आहे, तुझं काम शोधायला चाललाय ना तू, म्हणून तुला पोटभर जेव घातलं आणि घरातली कामं मी आटपेल, तोपर्यंत मीरा ह्या मिरच्या दळून आणेल. मीरा थांब, मी ना तुला पटकन मिरच्यांचा डबा आणून देते. असे म्हणून आता लगेच निरूपा किचनमध्ये धावतच जाते आणि पटकन आता मोठ्या डब्यात ज्या लाल मिरच्या ठेवलेल्या असतात त्या डबा घेऊन येते. आता पिशवी घेऊन आलेली असते आणि पटकन मीराच्या हातात देते आणि मला लागते, मीरा धर, जा सत्याबरोबर जा आणि दोघेही निवांत जा, दोनच्या नंतर या. आता सुधाकर भाऊही निरूपाकडे बघत असतात. पंकजलाही नेमकं काय चालू आहे मम्माचं काही समजत नाही. तेवढ्यात लगेच आता सत्या म्हणू लागतो, निरूपा नेमकं काय झालंय, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय, काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही निघा बरं आता. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, बरं बरं ठीक आहे, निघतो बाबा मी हा. तेवढ्यात लगेच मीराचं लक्ष सत्याच्या शर्टाकडे जातं. सत्याच्या शर्टाचं बटन सैल झालेलं असतं. तेव्हा लगेच मीरा आता सत्याच्या शर्टच्या बटनाकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं काय झालं, अशी का बघायली? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुमच्या शर्टचं बटन ना सैल झालंय, कधीही तुटू शकतं, त्याला ना पॅक करावं लागेल, थांबा मी सुई दोरा आणते. आता मात्र सुई दोरा ते बटन पॅक करायचं म्हटलं तर खूप टाईम जाणार. त्याच वेळेस निरूपा लगेच पटकन सत्याचं ते बटन ओढून घेते. आता ते बटन तुटलेलं असतं. तेव्हा सत्या लागते, निरूपा अगं काय केलं तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कशाला ते तुटकं बटन, हे बघ ही अशी ना शर्टची कॉलर अशी मागं कर, अशी स्टाईल मारा, ही सत्याची स्टाईल खूप भारी दिसते, जा जा. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा मी तुटलेला शर्टचा बटन लावूनच जाणार, नाही तर दुसरा शर्ट घालून जाणार, ही असली स्टाईल आवडत नाही सत्याला सांगून ठेवतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, थांबा मी तुमच्यासाठी दुसरा शर्ट आणते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप अरे बघ ना तुझ्या बायकोला कशी वागते, माझं शर्टचं बटन तोडलं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय झालंय तुला, अगं का तोडलं त्याचं बटन? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो ते बटन कधी ना कधी तुटलंच असतं ना, मी फक्त बघायला गेले आणि ते तुटून आलं, तसं मी तोडलं नाही होते. त्याच वेळेस मीरा पटकन आता सत्यासाठी शर्ट घेऊन येते. आता सत्या शर्ट बदलतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरोबर चला आता टाईम वेस्ट करू नका, सकाळचा सकाळचा टाईम आहे की नाही, तुला काम शोधायचं आहे ना, जा. आणि मीरा तूही जा आणि मस्त भाजून मिरची पावडर करून आणा, कसं आहे ना भाजल्या ना मिरच्या मग पाणी सुटत नाही मसाल्याला, जा जा. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, ठीक आहे पण माझे पर्स आणि मोबाईल राहिले, थांबा मी घेऊन येते रूममधनं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कशाला, तू थांब इकडे, मी जाते आणि मी पटकन घेऊन येते. आता पळतच निरूपा लगेच मीराच्या रूममध्ये जाते आणि पटकन पर्स आणि मोबाईल घेऊन येते. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, अगं निरूपा, अगं आपटशील, जरा दमानं घे, एवढी काय घाई आहे? तेव्हा लगेच आता पर्स आणि मोबाईल लगेच मीराच्या हातात देत निरूपा धापा टाकतच म्हणू लागते, आता झालं ना सगळं, आता निघा तुम्ही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा तू आम्हाला हकलवायली आहे, नेमकं आम्ही गेल्यानंतर तू काय करणार आहे सांगशील का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही सत्या, असं काही नाही आहे. मग आता सत्या आणि मीरा दोघेही निघालेले असतात. त्याच वेळेस निरूपा डोळे बंद करते आणि मनाशीच म्हणू लागते, या सत्याला घरातनं बाहेर काढण्यासाठी फार घाम निघलाय माझा, काही खरं नाही. तेवढ्यात सत्या पुन्हा माघारी येतो आणि बापाजवळ येऊन उभी असतो. आता सत्याला बघताच निरूपाला धक्काच बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू कशाला आलाय परत? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं पाया पडायचं होतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ सत्या, माझ्या पाया पडायची काही गरज नाही, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशीच असणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा तुझ्या पाया पडायला नाही आलोय मी, अगं बापाच्या पाया पडायला आलोय. आता सत्या लगेच बापाच्या पाया पडतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजीत तू ज्या कामाला चाललाय ना ते काम तुझं पूर्ण होत जा आता तू. आता सत्या आणि मीरा दोघेही घरातनं बाहेर पडलेले असतात. आता इकडे सोसायटीत येतात, लगेच सत्या आणि मीरा रिक्षेसाठी तिथे थांबलेले असतात. तेव्हा मीरा येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक रिक्षाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण रिक्षा थांबतच नाही. तेव्हा लगेच आता धूमकेतू म्हणू लागते, अहो बघा ना रिक्षा थांबतच नाहीये. तेव्हा सत्या म्हणू लागते, धूमकेतू अगं टेन्शन कशाला घेते, एखादी रिक्षा नक्की थांबेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो पण अशाने वेळ व्हायला जातो ना, तुम्ही एक काम करा, तुम्ही जा, मी माझी माझी जाईन आणि मग तुम्ही लवकर घरी पोचाल ना, तसंही जेवायला घरीच याल ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं या सत्याची सगळी कामं तयार असतात, ते बघ धूमकेतू. तेवढ्यात लगेच सत्याचा मित्र आता बाईक घेऊन आलेला असतो. त्याच वेळेस आता निरूपा इकडे सत्या आणि मीरा गेल्यानंतर सारखी आता ढवळीकर आणि शलाकाची घरी वाट बघत असते. सुधाकर भाऊंना नेमकं समजत नाही नेमकं काय चालू आहे या निरूपाचं, सारखी गरके काय घालते, दरवाजातनं कोणी येतंय का काय बघते, नेमकं हिची भानगड काय चालू आहे. सुधाकर भाऊ आता निरूपाकडे एकटक बघत असतात. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही बाईकवर जाणार आहात का? तेव्हा सत्याचा मित्र म्हणू लागतो, हे बघ सत्या दादा, तुला बाईक हवी होती ना, हे बघ आणली, आता तू फिरायला जाऊ शकतो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए मग तू पण येणार आहे का आमच्याबरोबर, उतर की मग गाडीवरनं खाली. आता सत्याचा मित्र पटकन गाडीवरनं खाली उतरतो. आता लगेच सत्या गाडीवरती जाऊन बसतो आणि डोक्यात हेल्मेट घालतो. त्याच वेळेस आता मीरा मात्र सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला रिक्षा हवी होती ना, ते बघ रिक्षा थांबवतो मी कशी. आता सत्या लगेच एक शिट्टी वाजवतो. त्याच वेळेस एक रिक्षा येते आणि पटकन धूमकेतूजवळ थांबते. तेव्हा सत्या धूमकेतूला खुणावतो, तुला रिक्षेत जायचंय की माझ्या बाईकवरती यायचंय? आता मीरा मात्र सत्याकडे बघून हसत असते आणि सत्याला खुणावते, मला तुमच्याबरोबर बाईकवर यायचंय. त्याच वेळेस ते रिक्षावाले काका म्हणू लागतात, वहिनी आज तुम्ही बाईकवरती जा सत्या दादाबरोबर, असे म्हणून ते काकाही तिकडनं निघून जातात. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू.
मग यायचंय ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो चला जाऊया. असे म्हणून मीरा लगेच आता गाडीवरती बसणार. ते सत्या तिला बसण्यासाठी हात देतो, पण धूमकेतू काही सत्याच्या हातात हात देत नाही, ती आपली एकटीच गाडीवरती बसते. तेव्हा सत्याला मात्र राग येतो. सत्या पटकन आता गाडी चालू करताच ब्रेक दाबतो. आता मात्र मीरा पटकन सत्याच्या खांद्याला पकडते. त्याच वेळेस आता मीराने सत्याच्या खांद्यावरती असा घट्ट हात धरलेला असतं. तेव्हा लगेच आता सत्याला लागतो धूमकेतू, या सत्याला जे हवं असतं ना ते तो करतोच बरं का. आता मीरा मात्र सत्याकडे बघून हसत असते. दोघेही आता निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे घरी सुधाकर भाऊ हॉलमध्ये बसलेले असतात. निरूपा मात्र सारखी शलाका आणि विक्रांतची वाट बघत असते. येणार म्हटले होते, अजून कसे आले नाही? एकतर या सत्याला मी कटवलंय, त्यात हेही येईना झाले, काय चालू ना नेमकं तेच कळत नाही. तेवढ्यात लगेच आता रवी आणि रिया दोघेही बाहेर निघालेले असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, रिया हे बघ आजचा दिवस थोडा वेळ बाहेर नको ना जाऊ, थांब ना. तेव्हा रिया म्हणू लागते, का पण? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं तुला एक सरप्राईज द्यायचं आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, अजून एक सरप्राईज, काय ते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं ते सरप्राईज खूप गोड आहे, तू जेव्हा बघशील ना तेव्हा तुला आनंदाचा धक्काच बसेल. त्याच वेळेस आता लगेच दरवाजात विक्रांत आणि शलाका आलेले असतात. विक्रांत लगेच टकटक असा दरवाजा वाजवतो. आता निरूपा पटकन पाठीमागे वळून बघते आणि मला लागतं, हे घे तुझं गोड सरप्राईज आलं. आता आई बाबांना बघताच आता रियाला मात्र धक्काच बसतो. चक्क मम्मा आणि डॅडा इकडे कसे आले? त्याच वेळेस आता इकडे विक्रांत ढवळीकर म्हणू लागतो, सह गायकवाड परिवार आम्ही आतमध्ये यायचं का? तेव्हा निरूपा पटकन दरवाज्यात जाते आणि म्हणू लागते, हो हो तुमचं या गायकवाडांच्या घरात स्वागत आहे बरं का. त्याच वेळेस हळूच विक्रांत म्हणू लागतो, पण आम्ही ठेवलेली अट पूर्ण झालेली असेल ना तरच आम्हाला घरात पाऊल ठेवायला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो झाली झाली, या पटकन. आता विक्रांत आणि शलाका दोघेही आतमध्ये येताच आता निरूपा म्हणू लागते, बसा बसा इथे सोफ्यावरती बसा. त्याच वेळेस सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, आता हा कशाला आला इकडे? आता विक्रांत लगेच तिथे सोफ्यावरती बसता सुधाकर भाऊंकडे बघू लागतो. सुधाकर भाऊंना मात्र विक्रांतने किती त्रास दिला होता हे सगळे काही पाठीमागचे क्षण आठवू लागतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, रिया अगं तिकडे लांब का उभी? अगं तुझे मम्मा आणि डॅडा आलेत बघ, लेकीच्या प्रेमासाठी आलेत ते, ये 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 त्यांच्यापाशी ये. तेव्हा लगेच आता रिया मात्र आपल्या मम्मा डॅडाकडे निरूपाकडेच बघत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं देविका बघत काय बसली? अगं आपल्या घरी पाहुणे आलेत ना, मग जा पटकन पाणी घेऊन ये. तेव्हा देविका म्हणू लागते, कोण मी? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मग पाहुणे आलेत ना, जा पटकन पाणी घेऊन ये. आता देविकाला मात्र खूपच राग येतो. ती रागाने बबड्याकडे बघते आणि आता पाणी घेऊन येते. त्याच वेळेस आता देविकाने दोघांनाही पाणी दिलेलं असतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, रिया अगं एवढी दूर काय तू, ए इकडे बैस, तुझ्या मम्मा आणि डॅडापाशी बैस बैस. आता लगेच रिया आपल्या मम्मा आणि डॅडाजवळ येते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता विक्रांत समोर रियाला घट्ट मिठी मारत निरूपा म्हणू लागते, रिया माझी अतिशय लाडकी सून आहे आणि तिला मी अगदी प्रेमाने आनंदाने या घरात ठेवणार आहे बरं का, तिला कसलीही कमी करणार नाही. तेव्हा लगेच आता विक्रांत मनाशीच म्हणू लागतो, जसं मला हवं होतं तसंच या बाईला मी आता ट्रीट करतोय. बघ या बाईचा वापर करून नाही या घरात मोठमोठे धमाके झाले ना तर नावाचा ढवळीकर नाही. आता ढवळीकर आणि शलाका निघालेले असतानाच आता लगेच दरवाज्यातनं सत्या आणि मीरा आतमध्ये येतात. आता मात्र ढवळीकरला आपल्या घरात बघताच सत्याला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस निरूपा मात्र डोक्यालाच हात लावते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, वा निरूपा, म्हणजे हा प्लॅन होता तर तुझा, तुला या ढवळ्याला आपल्या घरात बोलवायचं होतं म्हणून आम्हाला कटवत होती ना. पण निरूपा आता बघ मी काय करतो. आता मात्र सत्या ढवळीकर आणि निरूपाची कशी जिरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.